मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा अधोरेखित केला. दोन हजार सहाला जेव्हा मनसे पक्षाची स्थापना झाली तेव्हापासून आजतागायत राज ठाकरे मराठी भाषा आणि मराठी माणूस या मुद्द्यावर ठाम असलेले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु आता त्यांच्या या भूमिकेला जोरदार विरोध होताना देखील पाहायला मिळतोय. उत्तर भारतीय विकास सेना असू देत किंवा इतर परप्रांतीय संघटना, त्यांच्याकडून राज ठाकरेंच्या मनसे पक्षाची राजकीय मान्यता रद्द करण्यात यावी आणि राज ठाकरेंनी माफी मागावी अशी मागणी करण्यात येते आहे. पण या सगळ्यांच्या आडून मुंबई महानगरपालिकेत आपली सत्ता आणण्यासाठी भारतीय जनता पक्ष ठाकरेंचा वापर करून एक प्रकारे मराठीला विरोध करण्याचा प्रयत्न करत असल्याची भूमिका जी आहे, शक्यता जी आहे ती अनेकांनी वर्तवण्यात आलेली आहे. परंतु यामागे खरं सत्य नेमकं काय आहे? खरंच भारतीय जनता पक्ष ठाकरेंचा वापर करून मराठी माणसाला संपवायला निघालाय का? मराठीचा विरोध भारतीय जनता पक्ष करतोय का? पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात आधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना दोन हजार सहा साली झाली आणि तेव्हापासून आतापर्यंत जवळपास वीस वर्षाच्या कालखंडामध्ये भारतीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मराठी माणूस आणि मराठी भाषा या विषयावर ठाम असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. जिथे कुठे महाराष्ट्रात मराठी भाषा आणि मराठी माणसाला विरोध होतो तिथे महाराष्ट्र सैनिक हा त्यांच्या साथीला उभा राहतो, हे आजवरचं चित्र आहे. मराठी पाट्यांचा मुद्दा असू देत किंवा आता बँकांमध्ये मराठी बोलण्याचा मुद्दा असू देत, अनेक ठिकाणी जेव्हा कुठे मराठीला विरोध केला जातो तेव्हा राज ठाकरेंची भूमिका आपल्याला सक्षम असल्याची पाहायला मिळते. एकदा मागे जेव्हा उत्तर भारतीय बांधवांच्या संमेलनात राज ठाकरे गेले होते तेव्हा देखील त्यांनी तिथे हिंदीमध्ये बोलून आपली मराठीची भूमिका नेमकी काय आहे हे स्पष्ट केलेलं होतं. त्यांची भूमिका अगदी स्पष्ट आहे की महाराष्ट्राची भाषा, मातृभाषा ही मराठी आहे. इथे जे कोणी काम करण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी इथे येतात त्यांनी ही भाषा शिकावी आणि ह्याच भाषेमध्ये इथे संवाद साधावा. आपली कुठलीही एक राष्ट्रभाषा नाही. हिंदी ज्या भागामध्ये बोलली जाते त्या भागामध्ये ती बोलली जावी. जसं तामिळनाडूतल्या प्रत्येक माणसाला तामिळ भाषेचा अभिमान आहे, अगदी त्याच पद्धतीने महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी भाषेचा अभिमान असला पाहिजे. दोन हजार अकराच्या जनसंख्येनुसार आपल्याकडे अडुसष्ट पूर्णांक एकोणसत्तर टक्के लोक मराठी भाषा बोलतात. मग मराठी जी आपली राजभाषा आहे, जी आपली मातृभाषा आहे, त्या भाषेला विरोध करणारा इथे राहू शकत नाही, त्याला इथे राहण्याचा अधिकार नाही. अशा पद्धतीची भूमिका सुरुवातीपासूनच राज ठाकरेंनी घेतलेली आहे. परंतु मुंबई म्हणजे देशाची आर्थिक राजधानी आणि या मुंबईमध्ये जी जो पहिला दावा, पहिला अधिकार आहे तो मराठी माणसाचा आहे. परंतु तरीही या मुंबईमध्ये परप्रांतीयांकडनं अनेकदा मराठीला नकार दिला जातो आणि हिंदी किंवा तत्सम ज्या बाकीच्या भाषा आहेत त्या भाषा बोलल्या जातात.
त्यामुळे इथल्या जो मूळ मुंबईकर आहे, जो मुंबईचा मूळ रहिवासी आहे, त्यांना नोकरीतून, संधीतून बाजूला काढलं जातं आणि याच भावनेचा विचार करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुढे आली. परंतु आता जेव्हा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे, तिथून त्यावेळी देखील भारतीय जनता पक्ष आणि तत्सम सत्ताधारी पक्ष जे आहेत ते मराठी विरुद्ध परप्रांतीय असा वाद पेटवून आपली राजकारणाची पोळी भाजताना पाहायला मिळतात. एकीकडे उत्तर भारतीय विकास सेना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मान्यता रद्द करण्यात यावी, राज ठाकरेंनी मागी माफी मागावी अशा पद्धतीची मागणी करते, तर दुसरीकडेच भारतीय जनता पक्षाचेच काही परप्रांतीय जी लोक आहेत, जी परप्रांतीय पदाधिकारी आहेत, ते देखील राज ठाकरेंचा विरोध करताना पाहायला मिळतात. एकंदरीत परप्रांतीय विरुद्ध मराठी असा वाद करून संपूर्ण परप्रांतीयांची मतं आपल्याकडे घ्यावी आणि त्याचा फायदा आपल्याला मुंबई महानगरपालिकेत व्हावा हाच हेतू भारतीय जनता पक्षाचा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत जर आपण पाहिलं, राज्याच्या विधानसभेमध्ये महायुतीला भरभरून असं यश मिळालेलं आहे, परंतु मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांच्यासमोर सर्वात मोठा प्रतिस्पर्धी असणार आहे ती म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता या शिवसेनेचे इथे मुंबईमध्ये आमदार जास्त असल्याने सुद्धा, म्हणजे त्यांना मानणारा एक मतदार असल्याने त्या मराठी मतदारांमध्ये फूट पाडून आणि परप्रांतीय जो एक गठ्ठा मतदान किंवा जे विविध वेगळी भाषा बोलणारे जे काय मतदार होते, जे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करत होते, त्या सगळ्यांचं मतदान तोडून त्यांना भारतीय जनता पक्षाकडे परावर्तित आपल्याकडे आणायचं, त्यांना चेंज करायचं असा हेतू भारतीय जनता पक्षाचा आहे. आता मराठी विरुद्ध परप्रांतीय हा वाद जो आहे तो आता काही दिवसात अजून वाढवायचा आणि राज ठाकरेंच्या आडून आपली राजकारणाची पोळी भाजून आपण मराठीच्या सुद्धा सोबत आहोत आणि परप्रांतीयांच्या सुद्धा सोबत आहोत अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पक्ष घेईल आणि त्यामुळे परप्रांतीयांचं एक गठ्ठा मतदान जे आहे ते भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिकेत पडू शकतं. आणि हाच मुद्दा केंद्रस्थानी ठेवून भारतीय जनता पक्ष राज ठाकरेंचा वापर हा केवळ आणि केवळ मराठी मतदार त्यांच्यापासून तोडून परप्रांतीय आपल्यापर्यंत खेचण्यासाठी उद्धव ठाकरेंपासून मराठी माणूस दूर करून तो राज ठाकरेंपर्यंत वळवायचा आणि संपूर्ण परप्रांतीय मतदार जे आहेत ते आपल्याकडे ओढायचे अशा पद्धतीचा एक अजेंडा जो आहे तो भारतीय जनता पक्षाचा असल्याचं बोललं जात आहे. अनेक असे नेते आहेत जे मूळचे परप्रांतीय आहेत, जे मुंबईत येऊन अनेकदा मराठी माणसाला, मराठी माणसाच्या हक्कांवर गदा आणतात, मराठी भाषेला मोजत नाहीत, त्यावर ते बोलत नाहीत, अशा लोकांना विरोध करण्याचं काम सुरुवातीपासून मनसेने केलंय. परंतु आता त्याच मनसेच्या आडून आपल्या राजकारणाची पोळी भाजताना आपल्याला भारतीय जनता पक्ष पाहायला मिळतोय. या संपूर्ण भूमिकेमध्ये सगळ्यात मोठी फजिती झाली आहे ती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची, कारण ते खुलेआमपणे मराठी मराठीचा मुद्दा घेतायत, परंतु त्यासोबत परप्रांतीयांना त्यांना नाराजही करायचं नाहीये. म्हणूनच जसं संजय राऊतांनी सांगितलं तसं शिवसेना युबीटीचे प्रवक्ते आनंद दुबे जे आहेत त्यांनी देखील या संदर्भातली भूमिका एकदम क्लिअर केलेली आहे आणि मुंबईत राहणाऱ्या परप्रांतीयांना मराठी शिकवण्यासाठी आता शिवसेना युबीटीचे पदाधिकारी जे आहेत ते त्यांचे क्लासेस घेणार आहेत. एक प्रकारचं प्रशिक्षण हे शिवसेना युबीटी कडून परप्रांतीयांना देण्यात येणार आहे. म्हणजे एक प्रकारची मवाळ भूमिका घेऊन आपल्याकडून परप्रांतीय मतदार तुटू नये अशी भूमिका सध्या शिवसेना युबीटीची आहे. परंतु या संपूर्ण घडामोडीमध्ये सर्वात मोठा फायदा हा नक्कीच भाजपला होईल आणि फटका मात्र शिवसेना युबीटीला बसेल असं अनेक राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. तुमचं मत या संदर्भात नेमकं काय? मनसेचं ही जी भूमिका आहे मराठीची, ती भूमिका तुम्हाला योग्य वाटते का? आणि मनसेच्या आडून भाजप खरंच हा डाव साधतोय का? कमेंट करून आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.